नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विरमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबाचा पट्टा हा विदर्भावर दाखवण्यात येत असला तरी आता त्याचा प्रभाव कमी झाला आहे. महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असलेला तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे महाराष्ट्रात पोहोचलं असलं तरी देखील त्याचा आता प्रभाव कमी झाला आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव आता कमी होऊन तो गुजरातवर सरकला आहे. त्यामुळे गुजरातवर पुन्हा एकदा जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. मात्र महाराष्ट्रात पाऊस पूर्णतः उघडलेला नाही. नाशिक, धुळे, नंदुरबार, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि अकोला, अमरावती, बुलढाणा या काही विभागात विरळ पावसाची शक्यता कायम आहे. इतरत्र मात्र पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली, अमरावतीपर्यंत पाऊस उघडला आहे. इतरत्र विरळ पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रातील आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात आणि थोडं पश्चिम विदर्भामध्ये हलका शिडकाव होण्याची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही विभागात होईल, परंतु एकूणच डिप्रेशनचा प्रभाव आता कमी झाला आहे. JFS मॉडेलनुसार पुढील 7 दिवसाचा अंदाज आपण बघणार आहोत. आजही विदर्भ आणि मराठवाड्यात स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो दुपारी, असा अंदाज JFS मॉडेलने व्यक्त केला आहे. थोडं उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात देखील प्रभाव राहील. 4 तारखेला पूर्व विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 5 तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 5 तारखेलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. 6 तारखेला मराठवाडा, विदर्भ असं अतिशय तुरळक पावसाळी वातावरण राहील. पावसाचा प्रभाव कमी होतोय. स्थानिक वातावरणासाठी पोषक वातावरण असल्यामुळे 8 तारखेलाही पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात स्थानिक पावसाची शक्यता 9 तारखेला आहे, परंतु या पावसाचा प्रभाव स्थानिक वातावरण पोषक झाल्यासच होईल, हे सर्वांनी लक्षात ठेवा. अन्यथा पावसाचं वातावरण तयार होणार नाही. ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्याच ठिकाणी स्थानिक अनुकूल वातावरण तयार होतं आणि त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा पाऊस पडतोय, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, कारण ही हवामान साक्षरता आहे.
दुसरी बाब महत्त्वाची आहे की पाऊस कमी झाला म्हणजे पाऊस संपला नाही. संपूर्ण सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे 2 आठवडे पाऊस आहे. त्यामुळे ज्या विभागात पाऊस झाला नाही त्या विभागात पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. उलट आपली पिकं वाचलीत याचं समाधान त्या शेतकऱ्यांनी मानलं पाहिजे. कारण ज्या विभागात आत्ता या 2-3 दिवसात पाऊस झाला आहे त्या ठिकाणी पिकं पूर्णतः पाण्यात डुबली आहेत. पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे. कारण हा नुकसानकारक पाऊस होता. कमी वेळेत जास्त पाऊस असं लक्ष नसलेला पाऊस गेल्या 3 दिवसात बऱ्याच विभागात पडलेला आहे. बऱ्याच विभागात शेतकरी पावसाला कंटाळले आहेत. आज 3 तारखेला पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात काही विभागात पाऊस आहे. इतरत्र ढगाळ वातावरण असेल, पण पावसाचा प्रभाव कमी झाला आहे. 4 तारखेला केवळ पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 5 तारखेला थोडं मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. तीच परिस्थिती 6 तारखेलाही राहील. 7 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण 8 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी पूर्व मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भ असं पावसाळी वातावरण दिसतंय. त्यामुळे विदर्भात पाऊस होत राहणार आहेत. आपण जवळपास 9 तारखेपर्यंत अंदाज बघितलाय. 9 तारखेपर्यंत आपल्याला मराठवाड्याचा उत्तर पूर्व भाग आणि संपूर्ण विदर्भातच पाऊस दिसतोय. इतरत्र पावसाचा प्रभाव केवळ ढगाळ वातावरण, स्थानिक वातावरण तयार झाल्यासच पाऊस होईल. मात्र विदर्भात पावसाची अधूनमधून शक्यता कायम आहे. ECMWF मॉडेलनुसार आज महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे. कमी दाबाचा डिप्रेशनची तीव्रता संपलेली आहे. आता विरळ स्वरूपात स्थानिक पाऊस होईल. मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात जोरदार मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता काही विभागात राहील. त्याचं प्रमाण कमी झालंय. 4 तारखेला देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात आहे. 5 तारखेला स्थानिक पाऊस अतिशय विरळ स्वरूपात असू शकतो, परंतु त्याचा प्रभावही महाराष्ट्रातला कमी होतोय. 6 तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 7 तारखेला देखील या मॉडेलने पूर्व विदर्भात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. 8 तारखेला देखील पूर्व विदर्भाच्या दिशेनेच पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण होऊन पाऊस पडण्याचे वातावरण मात्र कायम आहे. 9 तारखेला पुन्हा एकदा एक हलका कमी दाब पूर्व विदर्भावर सरकण्याची शक्यता असल्यामुळे संपूर्ण विदर्भ आणि पूर्व मराठवाडा असं पावसाळी वातावरण सर्वच मॉडेल दाखवत आहेत. त्यामुळे एकूणच आता विदर्भात केवळ पावसात जोर राहण्याची शक्यता आहे.
एक कमी दाब 10 तारखेला मध्य प्रदेशवर सरकणारे, स्थानिक स्वरूपात हा आहे, फार तीव्र नाही, पण त्यामुळे संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात थोडं मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात देखील पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे 9 आणि 10 तारखेला थोडं पावसाळी वातावरण आहे. 11 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा विदर्भात आणि मराठवाड्यात विरळ पाऊस आहे. याचा पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. मात्र बहुतांश भागातला पाऊस हा 12 तारखेला पूर्णतः सूर्यदर्शन देण्याची शक्यता सध्या तरी दाखवली आहे. म्हणजे कोकणासहित उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं संपूर्ण पावसाळी वातावरण हे 12 तारखेला उघडलेलं असेल. पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे, परंतु कडकडीत सूर्यदर्शन आपल्याला या दरम्यान बघायला मिळेल. मात्र त्याच्या अगोदर म्हणजे आज 3 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत स्थानिक ढगाळ वातावरण आणि विरळ पाऊस राहणार आहे. कमी दाबाचा महाराष्ट्रावरचा प्रभाव मात्र आता संपलेला आहे. सध्या आपण बघितलं तर विदर्भात एक हलकी चक्राकार स्थिती या कमी दाबाची आहे, परंतु एकूणच या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी झाला आहे. 8 आणि 9 तारखेला महाराष्ट्रात विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल असं जे सांगितलंय त्याचं कारण हलक्या चक्राकार स्थितीच्या स्वरूपात हा कमी दाब महाराष्ट्रावर परिणाम करू शकतो असं दिसतंय. या पुढील आठवड्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ, थोडं प्रमाण नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर आणि बीडच्या काही भागात हलक्या ते मध्यम पावसाच्या शक्यता स्थानिक स्वरूपातली आहे. महाराष्ट्रावरील कमी दाबाचं क्षेत्र हे गुजरातवर सरकून गेलं आहे. महाराष्ट्रात सर्वच विभागात त्याचा काही प्रभाव पडलेला नाही. मात्र आता आपण जर बघितलं तर अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, बुलढाणा, जालना या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण आहे. पुण्यापर्यंत किंवा ठाण्यापर्यंत याचा प्रभाव आहे. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रातील मुख्य पावसाचा प्रभाव हा संपला आहे. सध्या आपण बघतो उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि त्याचबरोबर बीड ते बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नाशिकपर्यंत आणि कोकण किनारपट्टीला हलक्या सरी असंच सध्या पावसाळी वातावरण शिल्लक आहे. दुपारनंतर महाराष्ट्राचे काही इतर जिल्ह्यातही थोडं म्हणजे पश्चिम महाराष्ट्र वगैरे आपण बघतो स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो, परंतु कमी दाबाचा प्रभाव हा स्थानिक स्वरूपातला आहे. मोठं पावसाळी वातावरण त्यामुळे तयार होणार नाही. अगदी 4 तारखेलाही आपण नजर टाकली तर स्थानिक स्वरूपाचं वातावरण विदर्भ मराठवाड्यात तयार होऊ शकतं, परंतु जो डिप्रेशनचा कमी दाबाचा प्रभाव आहे तो महाराष्ट्रावरचा संपला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नुकसानकारक पावसाची भीती बाळगण्याची गरज नाही. स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अधूनमधून तयार होईल, त्यामुळे महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी वातावरण सध्या तयार होण्याची संकेत नाहीत. 6 तारखेला एक महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाच्या पावसाला अतिशय अनुकूल वातावरण आहे. 7 तारखेला देखील स्थानिक स्वरूपाच्या पावसासाठी अनुकूल वातावरण आहे. 8 तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण सर्वत्र राहील. एक कमी दाबाचं क्षेत्र हे विदर्भावर परिणाम करणार आहे आणि त्याचा प्रभाव जवळपास जळगावपासून तर संपूर्ण विदर्भात असणार आहे. केवळ वाशिम आणि हिंगोलीच्या काही भागात, नांदेडच्या, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात त्याचा परिणाम आपल्याला स्पष्ट जाणवतोय. याच दरम्यान थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण राहू शकतं. आपण बघतो 9-10 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. कोकणामध्ये विशेष म्हणजे या आठवड्यामध्ये अधूनमधून सरी होण्यास अनुकूल वातावरण आहे. 12 तारखेला सर्वच मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचं पूर्णतः कडकडीत उघडीप आपल्याला बघायला मिळेल. केवळ विदर्भात पाऊस राहील. कोकण किनारपट्टी सहित सर्व भागातला पाऊस आपल्याला उघडलेला दिसणार आहे. त्यामुळे गणपतीच्या काळात स्थानिक स्वरूपाच्या वातावरणामुळे पाऊस पडेल, परंतु त्याचा प्रभाव हा मध्यम स्वरूपाचा असेल. हा नुकसानकारक पाऊस असणार नाही. शेतकऱ्यांनी आपल्या विभागात पाऊस पडेल असं गृहीत धरून काढणीस आलेल्या पिकांचं नियोजन करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.